आज आपण झटपट तयार होणारी chicken biryani बनवूया. एकदम पटकन तयार होते. इथे माझ्याकडे चिकन मी थोडंसं भाजीतलं काढलेलं आहे आणि ते वाफाळून घेतलेलं आहे. चिकन हळद मीठ टाकून शिजवून घेतलेलं आहे. थोडंसं चिकन आहे, मी पटकन मुलांसाठी कुकरला हे फक्त पंधरा ते वीस मिनिटामध्ये याची बिर्याणी बनवणार आहे. तर मी क कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये छान असा असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कुरकुरीत कांदा तळून घेतला आहे आणि ते तळलेलं थोडंसं तेल मी काढून घेतलेलं आहे वाटीमध्ये. आता त्याच तेलामध्ये मी खडे मसाले टाकत आहे, दालचिनी, लवंग, मिरी आणि तेजपत्ता टाकलेला आहे. तर छान असं मसाले तडतडले की त्यामध्ये आता मी कांदा टाकलेला आहे उभा चिरलेला आणि कांदा चांगला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत कट करून. हिरव्या मिरचीने छान टेस्ट येते. आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे एक छोटा चमचा. आलं लसूणची पेस्टसुद्धा परतून घ्यायची कांदा मिरचीसोबत. मस्त असा सुगंध असा सुटलेला आहे मसाल्यांचा, कांद्याचा. झटपट तयार होते ही बिर्याणी, तुम्ही नक्की करून बघा. आणि एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा असा उभा कट करून घेतला आहे आणि टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो परतून घ्यायचा आहे. छान तेलामध्ये आता कांदा, मिरची, टोमॅटो, आलं लसूण चांगलं परतून झालं की आता आपण त्यामध्ये एक चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, एक चमचा मी धना जिरा पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा बिर्याणी मसाला टाकलेला आहे. बिर्याणी मसाला किंवा पुलाव मसाला टाकायचा किंवा तो नसेल तर गरम मसाला जरी आपला कुठलाही टाकला तरी चालतो. बिर्याणी मसाल्याने खूप छान अशी टेस्ट येते या बिर्याणीला. आता मी इथे दोन ग्लास तांदूळ धुवून घेतलेले आहेत. तांदूळ कोलमचे आहेत, बारीक तांदूळ आहेत, तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता. आणि हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि तांदूळ चांगलं मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे आहेत. तर आता मी हे वाफाळून घेतलेले चिकन ते टाकत आहे. चिकन थोडंसं शिजलेलं आहे, जास्त शिजलं नाही, हे तांदळाबरोबर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता चिकन टाकून तांदूळ टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आणि दोन ग्लास तांदळाला मी चार ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. साडेतीन ग्लासच पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे बिर्याणी एकदम सुटसुटीत होते आणि आपण कुकरमध्ये करतोय तर छान अशी ती शिजूनसुद्धा जाईल. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. पाणी गरमच टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही. आता कुकर पूर्णपणे लावून घेणार नाही मी, फक्त आदरवरती झाकण ठेवलेलं आहे. आणि आता आपल्याला छान अशी खळखळ उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे बघू शकता उकळी आलेली आहे. गरम पाणी असल्यामुळे लगेच दोन ते तीन मिनटात याला उकळीसुद्धा आली. गॅसची फ्लेम हाय होती. आता मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे, एकदम लो फ्लेमवरती. आता आपल्याला याच्यामध्ये आता असे चाकूने मी होल करून घेत आहे. पूर्ण बुडापर्यंत याला असे होल करून घ्यायचे आहेत. कुकरचं झाकण मी लावलं नव्हतं, फक्त झाकण ठेवून एक उकळी आली की हे सगळं पाणी जिरले. आता जे होल करून घेतलेले आहेत त्यामध्ये आता आपण हे तेल जे कांदा तळलेलं काढून घेतलं होतं ते तेल टाकायचं आहे. म्हणजे सगळीकडे बिर्याणी एकदम चमचमीत होते.
आणि कुठेही तेल इकडे तिकडे मसाला वेगळा होत नाही. सगळा मसाला एकत्र करून घेतला आणि असे होल करून त्यामध्ये तेल सोडलं आणि ह्यात तळून घेतलेला आपला कांदा सोडायचा आहे. कांदासुद्धा असा वरतून टाकायचा आणि त्या होलमध्ये सुद्धा कांदा टाकायचा, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित एकत्र एकजीव होतो कांदा आणि तेल मसाले आणि मस्त असं शिजलं जातं. कुकरमध्ये इकडे तिकडे मसाला होतो तर असं केल्याने अजिबात होत नाही. सगळं तेलसुद्धा वरतून आपण टाकून घेतलं त्या होलमध्ये आणि भरपूर अशी चिरलेली बारीक कोथिंबीर आपण याच्यामध्ये वरतून टाकून घ्यायची आहे. आणि आता छान असं झाकण लावून घ्यायचं कुकरचं, गच्च असं झाकण लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, एकदम लो ठेवायची आहे आणि याला आपल्याला शिट्टी वगैरे अजिबात येऊ द्यायची नाही. तर आता आपण एक दहा मिनटं आपण असंच कमी गॅसवरती ठेवलेलं आहे कुकरला झाकण लावून आणि गॅस बंद करून कुकर थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच आपण झाकण काढायचं आहे. म्हणजे दहा ते बारा मिनटामध्ये आपण हे झाकण काढायचं आहे कुकर थंड झाल्याच्यानंतर. कुकरला गॅसची फ्लेम कमी करून झाकण लावल्यानंतर ते आपोआप अशी बिर्याणी आपली आतमध्ये एकदम फुलून येते आणि पाणी जे होतं ते आटून येतं. झटपट तयार झाली इथे आपली मस्त chicken biryani. मुलांसाठी आपण पटकन तयार करू शकतो ही chicken biryani. तुम्हाला कशी वाटली ते सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया एका अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.